नमस्कार. आपल्या शरीरामध्ये अनावश्यक सूज राहते, आपल्या हृदयाला त्रास होतोय, पोटाला त्रास होतोय, पित्ताचे त्रास होत आहेत, जळजळ मळमळ होतोय, पोट साफ होत नाहीये. कोविड नंतर जे इंजेक्शन्स घेण्यात आले त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतोय, जे रेमडेसिवीर घेण्यात आलं, जे स्टेरॉइड्स घेण्यात आले त्याच्यामुळे शरीरामध्ये सूज राहते. लंग्स म्हणजे आपले जे फुफ्फुस आहेत हे व्यवस्थित काम करत नाही. असला जर का प्रकार आपल्यासोबत होत असेल तर मी एक फार सुंदर असा छोटासा घरगुती उपाय घेऊन आलोय. तो घरगुती उपाय, नैसर्गिक उपाय तुम्ही घरच्या घरी करायचा आहे आणि आरोग्यपूर्ण जीवन जगायचं आहे. तर करायचं काय, चला तर मग शिकून घेऊयात. फक्त आपल्याला पाच विलायची जी असते आपली हिरवी कलरची विलायची, हे फक्त पाच विलायच्या घ्यायच्या. सकाळी सकाळीच मस्तपैकी ठेसून घ्यायचं, त्यांची पावडर बनवायची आणि एक ग्लासभर पाण्यामध्ये ते उकळायला टाकून द्यायचं. हे पाणी ज्यावेळेस अर्ध होईल उकळून उकळून त्यावेळेस थोडंसं कोमटगार झालं का हे पिऊन घ्यायचं. दररोजचं सकाळी सकाळी पाच विलायची लक्षात ठेवा. हे दररोजचं करायचंय, सातत्यपूर्ण करायचंय. याच्यामुळं तुमच्या शरीरामधले जेवढे पण टॉक्झिन्स आहेत हे सगळे बाहेर निघून जातील. विषारी पदार्थ जे आहेत ते पूर्णपणे बाहेर निघून जातील. शरीरामध्ये साचलेली घाण निघून जाईल, शरीर शुद्ध होईल, शरीरामध्ये येणारी सूज कमी होऊन जाईल. हृदयाचे काही त्रास असतील, तुमच्या फेफड्यांचे म्हणजे तुमच्या फुफ्फुसांचे काही आजार असतील हे सुद्धा बरे व्हायला सुरुवात होऊन जाईल. मानेचे, पाठीचे, कमरेचे काही दुखणे असतील, सुजेमुळे होणारा त्रास असेल, पायाला सतत सूज राहते ते सुद्धा बरं करायला मदत करेल. याच्यामध्ये जास्तीच्या प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जर का पोट साफ होत नसेल तर ते पोट सुद्धा साफ करायला आपल्याला हे मदत करायला मदत करणार आहे. तर चला तर मग आजपासून आपण सुरू करूयात. करायचं काय, पाच विलायची घ्यायची, हिरवी विलायची, आणि चांगल्या पद्धतीने ठेसून घेऊन ते उकळून घ्यायचं. एक ग्लास पाण्याचा अर्धा ग्लास पाणी करायचं आणि सकाळी सकाळी अनुशीपोटी दररोजचं हे घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामुळं आपल्या शरीरामधले विषारी द्रव्य बाहेर निघून जातील, शरीर हे आरोग्यपूर्ण होईल आणि आपलं जे महाराष्ट्र आहे याच्यामध्ये होणारे जेवढे पण त्रास आहेत हे सगळे बरे होऊन जातील. धन्यवाद.